नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत असे दहीवडे बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 कप उडदाची डाळ आणि पाव कप मुगाची डाळ 4 ते 5 तास भिजत टाकलेली. मस्त अशी आपली ही डाळ भिजलेली. आता ही आपण निथळून घ्यायची. ही डाळ आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये, म्हणजे पाणी टाकायचंच नाही, गरज पडली तर एखादा चमचा पाणी टाकून वाटून घ्यायची. यामध्ये मी पाव कप मुगाची डाळ टाकली, त्यामुळे आपले वडे एकदम मऊ, एकदम लुसलुशीत होते. ही डाळ मी एका ताटामध्ये काढून घेतली. आता आपल्याला थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. ही डाळ वाटतानाच यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या. मिरची घातल्यामुळे छान टेस्ट येते वड्याला. मी अगोदर थोडी वाटून घेतली. आता अगदी थोडंसं पाणी टाकायचं, 1 चमच्याभर. आणि आता वाटून घ्यायचं पुन्हा. पहा, एकदम सॉफ्ट असं वाटून झालेले. यात डाळ अजिबात राहिली नाही पाहिजे. पाणीही थोडं थोडंच टाकायचं. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता उरलेली डाळ पण आपल्याला वाटून घ्यायची. आता ही आपली सगळी डाळ वाटून झालेली. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे पीठ आपल्याला चांगल्या हाताने फेटून घ्यायचं आहे, हलकं होईपर्यंत. छान असं एकाच बाजूनं फेटून घ्यायचं आहे, कमीत कमी 10 मिनिट. पहा, हे आपलं आता चांगलं फेटून झाले. पिठाचा कलर सुद्धा बदललेला आहे, जास्त पांढरा कलर आलेला आहे त्याला. आता पाहायचं कसं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक असा वडा सोडायचा. तो पाण्यामध्ये तरंगला की आपलं पीठ व्यवस्थित झाले असं समजायचं. आता हे तेल तापलेलं आहे आपलं. असे होळे करून हे वडे सोडायचे.
थोडं हळूहळू असं झाऱ्याने आपण त्याच्यावर तेल सोडायचं. पहा, पीठ हलकं असल्यामुळं आपले वडे तेलातच फुगलेत. असे चांगले तांबूस रंगावरती झाले की हे वडे आपल्याला काढून घ्यायचे. आता हे सगळे वडे आपले तळून झालेत. आता हे आपल्याला एका पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकायचं किंवा तुमच्याकडचं ताक असेल तर ताकाच्या पाण्यामध्ये सुद्धा हे वडे तुम्ही टाकू शकता. त्याच्यामुळं काय होतं, वड्यांना हे आतपर्यंत जातं आणि सपक लागत नाहीत. नुसत्या पाण्यामध्ये टाकल्यावर थोडेसे पाण्याचा अंश त्यात जातो, त्यामुळे वडे थोडेसे सपक लागतात. ताकाच्या पाण्यामध्ये हे वडे टाकायचे आणि थोडंसं यामध्ये मीठ पण टाकायचं. आणि आता हे वडे आपल्याला ह्यात टाकून घ्यायचे. एक 2-3 मिनिटं ठेवायचे आणि लगेच आपल्याला याचं पाणी पिळून काढायचं. 2 मिनिटं झालेत, आता आपल्याला हे वडे पाण्यामध्ये काढायचे. जास्त जर भिजले तर वडे फुटतात आणि अलगद हाताने असं पाणी पिळून काढायचं. हे सगळे वडे आपले पाण्यातून काढून झालेत. पहा, आपले वडे किती मऊ झालेत. पहा, एकदम हलके फुलफुलीत झालेत. आता आपल्याला याच्यासाठी दही तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथं 1 वाटी दही घेतले. ते चांगलं फेटायचं. हे दही फेटून झाले. यामध्ये आपल्याला 2 चमचे दळलेली साखर टाकायची. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चिमूटभर मीठ टाकायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे दही छान फेटून झालेले. आता आपल्याला खाण्यासाठी वडे तयार करून घ्यायचे. याच्यावरती हे दही टाकायचं. तर याच्यावरती थोडी चिंचेची चटणी ही थोडी हिरवी चटणी, ही थोडी भाजलेल्या जिऱ्याची पूड, किंचितशी मिरची पावडर आणि ही थोडी बारीक शेव. तुमच्याकडे असेल तर डाळिंबाचे दाणे तुम्ही टाकू शकता.